देवेंद्र फडणवीस यांची उद्या सभा नाही खर तर देवेंद्र फडणवीस असून देत किंवा उपमुख्यमंत्री असून देत असून देत यांच्या कालच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सभा झाल्या होत्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काय आश्वासन दिले होते किती आश्वासन पूर्ण झाली आज उद्या ह्या जिल्हा परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत स्थानिक कार्यकर्ते लढत आहेत आणि भारतीय जनता पार्टी या स्थानिक निवडणुकीमध्ये सुद्धा ज्या पद्धतीने पैशाचा वापर करतो या सभेसाठी वापर केला जातोय त्यामुळे विरोधकांची किंवा आपल्या विरोधात जे वातावरण आहे ते त्यांना माहिती आहे आणि त्यासाठी हे वातावरण विरोधातलं वातावरण शांत करण्यासाठी या सभा घेत आहेत पैशाचं वाटप करताय आणि पण हे किती गेलं तर निश्चितपणे सत्ता लोकांचा रोष आहे तो निवडणुकीद्वारे दिसून येईल नगरपंचायत निवडणुकीमध्ये भाजपला कमी यश मिळाल्यानंतर ज्या निवडणूक रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली झाल्या होत्या आणि आताच्या जिल्हा परिषद स्थानिक पर्याय ज्या निवडणूक आहेत मात्र नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली घेताना पाहायला मिळते कुठेतरी हे भाजपने बोध घेतलेला पाहायला नाही निश्चितपणे रवींद्र चव्हाणांनी ज्या पद्धतीने पैशाचं वाटप करून निवडणुका किंवा आपलं नेतृत्व पुढे करण्यात करत होते ते रवींद्र चव्हाणचं नेतृत्व मात्र या निवडणुकीमध्ये पूर्ण नेस्तामध झालेलं आहे खरं तर ज्या रवींद्र चव्हाणांनी ही जी पद्धत सुरू केली होती ती पूर्णपणे चुकीची या जिल्ह्यामध्ये होती अशी पद्धत जिल्ह्यामध्ये कधी नव्हती परंतु त्यांच्या निवडणुकीची जी पद्धत होती कालच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमची लढाई ही राणी समर्थकांविरुद्ध आहे नगरपालिका निवडणुकीमध्ये पैशांचा मोठ्या प्रमाणात वाटप झाल्याचा आरोप झाला होता आणि रवींद्र चव्हाण यांच्या मार्फत आल्याचा आरोप शिवसेनेचे आमदार या निवडणुकीत असं काय प्रकार होईल असं वाटत नाही निलेश राणे आरोप केले परंतु निलेश राणे निवडणुकीनंतर निलेश राणे आपली तलवार म्यान केली किंवा शेपूट घातलं असं म्हणता येईल कारण निलेश राणे रवींद्र चव्हाणांनी के आरोप केले आणि निवडणुकीमध्ये वातावरण केलं आणि निवडणूक जिंकण्या जिंकण्यासाठी प्रयत्न केले परंतु निवडणूक झाल्यानंतर तेच रवींद्र चव्हाण आपल्याला त्रास देतील भारतीय जनता पार्टी त्रास देतील म्हणून कशी तलवार म्यान केली कशी तलवार शेपूट घातली आ, ते आपण सगळ्यांनी बघितलं असेल की असते भेट घेतली नंतर पुन्हा एकदा त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली भाजपच्या लोकांची भेट घेतली माझं असं नाही होत सांगितलं म्हणून ते त्या भूमिकेवर ठाम राहिले नाहीत त्यामुळे आता लोकांचा विश्वास कोणावर लोकांना विश्वास ठेवा हा पण प्रश्न लोकांपुढे आहे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक ही महायुती अस्तित्वच जिंकेल शिवसेनेचं असं काय तर शिवसेनेचं अस्तित्व संपलं असं म्हणणार आम्ही आता जिल्हा परिषदच्या पन्नास जागा होतो लढवतोय त्यातल्या काही जागा कणकोली मतदारसंघामधल्या जागा काही बिनवर कुडाळ मालवणमध्ये आमच्याकडे पंचेचाळीस जागा आहेत त्या पंचेचाळीस जागावर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तर एक जुलैने एक जुलैने तात्रीने निवडणूक लढवतोय आणि त्यामुळे आज खर तर शिवसेनेचं अस्तित्व संपलं नाही मुख्यमंत्र्यांना का आण लागतं आज तुम्हाला सगळ्यांना एकत्र का फिरावं लागतंय तुम्हाला आमच्या उमेदवारांकडे पैसे घेऊन का द्यावं लागतात छोटे छोटे आमच्या उमेदवार आहेत की ज्यांचे एका एक महिला उमेदवार त्यांचे पती मध्ये आहेत त्यांना त्या एमवर काढून टाकणार म्हणून फोन करतायत काही लोकांना त्यांचे एखादं डंपर असेल तर त्या डंपरचं आम्ही आरटीओ सांगून पकडून देणार म्हणून सांगतायत आणि असा दावा तुम्हाला कान लोक तुम्ही जर चांगलं काम केलं असेल तुमच्याकडे ताकद आहे तुम्ही जर लोकप्रतिनिधी म्हणून काम करताय तर तुम्ही विरोधी उमेदवारांना दबाव काठ होत आहे आणि मुख्यमंत्र्यांना आणून काय दाखवत आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्री सुद्धा माझा प्रश्न आहे की गेल्या दोन वर्षामध्ये तुमचं सत्ता गेली अडीच वर्ष झाली सत्ता सिंधुदुर्ग तुम्ही काय दिलं हे खरं तर मुख्यमंत्र्यांनी मुला सांगितलं पाहिजे विनायक राऊत आणि वैभव नाईक यांच्या गटबाजीमुळे अनेक कार्यकर्ते शिवसेना सोडतायत असं धक्का समोर नाही नाही खर तर आज आपण बघित सतीश सावंतांची काय झाली काय गोट्या नंतरची काय परिस्थिती झाली त्यामुळे आपली परिस्थिती कधी होईल हे त्यांनी बघावं आमचं काय दत्ता संबंधांबद्दल काय मत वाईट आहे असं आमचं म्हणणं आहे आणि मी निवडणुकीमध्ये मी खर तर मी कार्यकर्ता असं आहे की ज्या निवडणूक या लोकांनी मला निवडून दिलं जे कार्यकर्ते माझ्या पाठीशी लागले माझा दोनदेवाचा पराभव झाला तरी त्या कार्यकर्त्याशी ताकदीने मी उभा आहे नगरपालिकेत निवडणुकीमध्ये दिसलं आणि आता सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये माझी एक जबाबदारी म्हणून लोकांच्या पाठीशी उभा आहे आणि उभा राहणार आहे नाही त्यांना जबरदस्तीने उमेदवारी नाही नाही आता खर तर सक्षम उमेदवार असले तर तुम्ही त्यांच्याकडे कशाला जाताय दोन चार उमेदवारांना पाठी घेतलं तुम्ही परंतु इतर उमेदवार सक्षम आहेत परंतु सक्षम उमेदवार असल्यामुळे तुम्हाला भीती असल्यामुळे तुम्हाला पाठी जावं लागतं साहेब आपण जर बघितलं तर आता अकरा उमेदवारांनी अर्ज मागितले कालपर्यंत आणि त्याच्यामुळे आपण जे आपण इथले आपल्या जा पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत आपण आपल्या उमेदवारांचे मनोधरी मनधरणी करताना पाहायला मिळत नाही काय नंतर नाही नाही दीडशे उमेदवार एकूण उभे या मतदारसंघ या जिल्ह्यामध्ये आहेत खर तर एक एक जबाबदारी होते की इथले जिल्हा प्रमुख होते इथले विधानसभा प्रमुख होते तिकडे जिल्हा प्रमुख वेगळे होते आता त्या जिल्हा प्रमुखांनी ती जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे होती परंतु ते सुद्धा निवडणुकीत अडकल्यामुळे ती जबाबदारी त्यांनी घेऊ शकत नाहीत परंतु मी माझी जबाबदारी या जिल्ह्याचे नेतृत्व जिल्ह्यात जे जे शिवसेनेक काम करतात त्यांच्या पाठीशी राहण्याची आहे आता मी माझ्या मतदारसंघामध्ये पूर्ण माझे उमेदवार उभे उमे केले त्यांच्या प्रचाराचं माझं सुरू आहे परंतु जे उमेदवार असतील खरं तर मनधरणीपेक्षा लोकांना आमिष कशी देतात आपल्या ओपन सिक्रेट झालेलं आहे पंचे पंचवीस लाख रुप उमेदवार काय असंच मागे घेतो काय मग त्याने भरला असेल कशाला त्यांना ओपन सिक्रेट झालेलं आहे की ज्या लोकांना नसलेले नसलेल्या याप्रमाणे मतदारांना पैसे वाटतात आता नवीन ट्रेंड संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीने आणि शिंदे गटाने आणलाय की उमेदवारांनाच पैसे द्यायचे आणि मागे घ्यायचं परंतु असं असून सुद्धा खरंच निष्ठा आज दीडशे मधले पंधरा उमेदवार जरी मागे घेतले तरी एकशे पस्तीस लोक निष्ठाने उभे आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही लढतोय लोकांनी आम्हाला साथ द्यावी निकाला दिवशीच चित्र महाविकास आघाडीचं नाही निकालाच्या दिवशी आता लोकांच्या हात्र आहे ना निकालाच्या दिवशी चित्र आज सांगू शकतो साहेब सिंधुदुर्ग जिल्ह्यात महायुती झाली आहे मात्र महाविकास आघाडी बद्दल अजूनही संभ्रम आहे का कुठेही जाहीर झाले नाही की आपण आम्ही आता माझ्या मात्र संघामध्ये कुडाळ मध्ये आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून लढतोय खडकवली बाकी इतर ठिकाणी इतर ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी तिथले जिल्हा बरोबर निर्णय घेत आहे पालिका निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या ठाकरे शिवसेनेच्या बड्या नेत्यांनी पाठपुरवली होती प्रचाराकडे यावेळेला जिल्हा परिषद निवडणुकीत बडे नेते कोणी प्रचारासाठी येणार आहेत नाही आता ह्या बडे शिवसेनेचे नेते आता ह्या कोकणातील अरविंद सावंत आहेत विनायक राऊत आहेत भास्कर जाधव आहेत हे कोकणातील नेते आहेत त्यांनी आता, आता प्रचाराची पुढची दिशा ठरवावी